की मोबाईलचं तुम्हाला फार ज्ञान आहे, त्याचे किती फायदे आहेत? त्याचे फक्त तोटे आहेत. मोबाईलचा एकही फायदा नाही. फक्त एकच फायदा आहे की काही अडचण आली, कुठं अपघात झाला तर अशा वेळेस आपल्या घरच्यांना संपर्क करणे, एवढा एकच फायदा आहे. बाकी मोबाईलचे तोटेच तोटे आहेत. आणि मग आता तर त्याच्यावर गेम आले आहेत. आपलं I Q कमी करण्याचं काम मोबाईल करतं, आपलं जे इंटेलिजन्स आहे ते कमी करतं. मग आपण आता अभ्यास कसा करतो? एकतर आपण अभ्यास करतच नाही. परीक्षा जवळ आली की आपण अभ्यास करतो, परीक्षा जवळ येईपर्यंत अभ्यास करत नाही. रोजच्या रोज अभ्यास करणं आता बंद झालं आहे. पण तुम्हाला खरंच पुढे आयुष्यात मोठं व्हायचं असेल तर विज्ञान सांगतो. तुमच्या क्लासचं नाव वैज्ञानिक आहे. विज्ञान काय? समजा तुम्ही पुस्तक वाचलं, एक पेज वाचलं आणि डोळे बंद केले, किती आठवतं? कितीही हुशार मुलगा असेल तरी त्याला त्याच्यावर असेल तर आकृती दिसेल, एखादं मोठं कुठल्या पॅराग्राफचं नाव दिसेल किंवा एखादं मधलं काहीतरी तो पॅराग्राफचा पूर्ण अर्थ समजेल. तर ते एक वेळेस वाचल्यानंतर आपला मेंदू पंधरा टक्के ग्रास करतो. किती टक्के? पंधरा टक्के. मग आता आपलं म्हणतो की आवृत्ती, एक आवृत्ती द्या, दोन द्या, तीन द्या, असं पूर्वज आपल्या अगोदर सांगायचे का? त्यांना हे विज्ञान माहीत नव्हतं, पण त्यांना तंत्र माहिती होतं. मग आता हे अभ्यास करत असताना आपण तोच जो पान आहे आपण वाचल्यानंतर बंद करा, डोळे बंद करा आणि आठवा. आठवत असताना डावीकडचं पान असेल तर तुम्हाला आठवेल की तिथे काय लिहिले, तिथे काय लिहिले, तिथे काय लिहिले, त्याच्या पुढे काय आठवत नाही. मग पुन्हा वाचा तेच पान. वाचत असताना काय होईल? तुम्ही आठवून पाहिलं आहे म्हणजे काय केलं? Stimulation of the brain. तुम्ही मेंदूला स्टिम्युलेट केलाय. कसा? की बाबा मला हे आठवत नाही आहे. मग काय करतो? ग्रास्पिंग पॉवर ज्यावेळेस मेंदूची त्यावेळेस पाचपट होते. किती पट? पाच पट. पण कधी व्हायला लागली? आठवून पाहिलं तर. आठवून परीक्षेतच पाहिलं तर पंधरा टक्केच ज्ञान असतं, फार जास्त नसतं. आणि मग जेव्हा सेकंड टाइम तुम्ही ते वाचाल त्यावेळेस तुम्ही ते ग्रास्पिंग पॉवर तुमची वाढल्यामुळे पंचेचाळीस टक्के लक्षात राहतं, forty five percent second time. आणि मग हे ज्ञान आहे तुमचं. पण आता हे सर्व लक्षात राहणं शक्य नसतं. पण आता लक्षात राहावं म्हणून आपण काय करतो? आपल्याकडे सध्या पेन घेऊन त्याच्यावर रेघा मारायची फार सवय आहे. पेन घेतो आपण आणि त्याच्यावर रेघा मारतो.
आणि मग काय होतं, पहिली आवृत्ती लाल पेन, दुसरी आवृत्ती हिरवा पेन, चौथी आवृत्ती पिवळा पेन, अशा सगळ्या लाईनी आपण त्याच्यावर ओढतो. मग याचं काय होतं, आपला मेंदू काय घेतो? आपला मेंदू, आपण कॉम्प्युटर पाहतो ना, डॉट घेतो. डॉट डॉट म्हणजे काय? अशी भाषा आहे की त्याला इंग्रजी, हिंदी, मराठी किंवा जगातली कुठलीही भाषा कळत नाही, फक्त डॉट कळतात. आणि ह्या डॉटनी त्याचं अक्युमुलेशन नॉलेजचं होतं आणि मग त्याचं विश्लेषण होतं. आणि त्यामुळे त्या पानावर जर तुम्ही तीन कलर टाकले तर ते पान तुम्हाला परीक्षेत किंवा आयुष्यात आठवत नाही. का? कारण मेंदू कन्फ्यूज होतो, कन्फ्यूज. आणि समजा तुम्हाला ते पान पाहिजे असेल तर त्यावर एका पानावर जास्तीत जास्त तीन ते पाच रेघा वडा, तीन ते पाच एकाच रंगाच्या, रंग बदलता कामा नये. आणि त्याही लिहिलेल्या अक्षरावर ओढू नका. त्या वळल्या त्याच्यावर आपण वर रेघ ओढतो त्याच्या, तर ते मेंदू लक्षात ठेवत नाही. आणि म्हणून जे मुद्दे तुम्हाला माहिती पाहिजे त्या मुद्द्याच्या खाली रेष वडा. ती रेष एक फुटपट्टी घेऊन वडा, सरळ असावी. तशी ओढल्यानंतर पुन्हा डोळा बंद करा आणि मग आठवा. जेव्हा तुम्ही आठवाल तर त्यावेळेस तुम्हाला जितकं नॉलेज पाहिजे ते सर्व तुमच्या मेंदूने ग्रास्प केलेलं असतं. पण कधी एक वेळा डोळा बंद करून वाचल्यानंतर तिसऱ्यांदा वाचायची गरज नाही, पुन्हा तुम्ही दुसऱ्या पानावर जाऊ शकता आणि त्या पानाला असंच वाचा, वाचा, डोळा बंद करा, पुन्हा एकदा वाचा. मग अभ्यास करण्याची जर अशी पद्धत ठेवली तर तुमचा जो अभ्यास आहे कमी दिवसामध्ये पण जास्त नॉलेज तुम्हाला येऊ शकतं. पण आपल्याकडे आपण आपल्या स्वतःच्या मेंदूत काय ठेवलंय हे पाहत नाही. आणि समजा आपलं काही विचारलं असेल, काही नॉलेज पाहिजे असेल तर आपण लगेच गुगल काढतो आणि गुगलवर बघतो, किंवा काही करायचं असेल बेरीज वजाबाकी मोबाईल वापरतो. असं केल्याने या वयामध्ये आपल्या मेंदूची जी जडणघडण व्हायला पाहिजे ती होत नाही. आणि म्हणून याचा वापर करू नका. जे वापर करायचा आहे तो आपल्या मेंदूचा वापर करा आणि तो तुम्ही केला तर यश हमखास येतं, पण तो केला पाहिजे. हे बघा, अभ्यास कसा आहे त्याची एक महत्त्वाची गोष्ट आहे, ते म्हणजे सातत्य. तो अभ्यास सातत्याने केला पाहिजे. आपल्याकडे सातत्य कसं असतं, शेवटचे दोन महिने किंवा एक महिना, तेवढ्या दिवसामध्ये मला सांगा, आपण रोज जेवण करतो का करतो हो? मग एकदाच जेवा ना, कधीतरी संध्याकाळी एकदा जेवा किंवा सकाळी एकदा जेवा, चालतं का असं?
तसं चालल्याने आपलं शरीर चालत नाही, तसंच मेंदूचं आहे. एकदाच सर्व गोष्टी मेंदूत दिल्या तो कन्फ्यूज होऊन जातो आणि त्यामुळे परीक्षेमध्ये मार्क कमी पडतात. आणि मग आई वडील म्हणतात खूप हुशार होती ती, पण बहुतेक मास्तरांनी मार्क दिले नाहीत, मास्तरामुळे तिला कमी मार्क पडले, किंवा मग कोणाला तरी आपण असं त्याच्यात एक सांगतो याच्यामुळे काही झालं, पण तसं झालेलं नसतं. कारण विज्ञान जे सांगतं त्या विज्ञानाप्रमाणे आपण केलेलं नसतं आणि ते नाही केल्यामुळे हे प्रश्न निर्माण होतात. तुम्हाला एक उदाहरण सांगतो. मी दहावीत आलो, आजारी पडलो, फार आजारी पडलो, टायफॉइड झाला आणि मला <clears throat> शिक्षकांनी सांगितलं परीक्षा द्या. तीन महिने परीक्षा शाळेमध्ये गेलो नव्हतो. त्यावेळेस हायर मॅथ होतं. हायर मॅथमध्ये प्रमेय असायचे, प्रमेय, आणि एक पंचवीस मार्काचा प्रश्न यायचा दहावीला. किनगाव नावाचं सेंटर होतं, तिथं गेलो मी आणि हायर मॅथचा पेपर होता, तो देत होतो. तर प्रमेय आला होता पंचवीस मार्काचा, तो मी अटेंड केला नव्हता. मला त्यातलं काहीही माहीत नव्हतं. त्या परीक्षेचे सेंटरचे इन्चार्ज हे माझ्या शाळेचे हेडमास्तर होते. इन्व्हिजिलेटर जे माझ्या वर्गावर होते ते माझे वर्गाचे जे क्लास टीचर होतात ते होते, आणि गुरुजी होते माझे बोंडगे म्हणून. त्यांनी तो प्रश्न सोडवला आणि त्या शिक्षकाच्या हातात आणून दिला. त्यांनी सांगितलं की तात्यारावला येत नाही, त्यांना हा प्रश्न लिहायला सांग. ती कॉपी मी घेतली, माझ्या खिशात ठेवली. गार्डिंगचे टीचर आले, ते म्हणाले तुम्ही आता लिहा, ते जे काही लोक अहमदपूरचे होते येऊन गेले आहेत, तू ती कॉपी लिहून टाका. मी खूप विचार केला, लहान होतो, दहावी म्हणजे तुम्हाला माहिती आहे, आता तुम्ही सगळे आठवी नववी दहावीच्या आहात. दहावी म्हणजे लहान असतो मनुष्य, फार मोठा नसतो, फार ज्ञान असतं असं नाही, पण आयुष्यात कॉपी किंवा चुकीच्या गोष्टी किंवा खोटं बोलणे या कधी केलेलं नव्हतं. मग खिशामध्ये कॉपी होती तरी मला घाम आला होता न लिहिता. मी ठरवलं ही कॉपी लिहायची नाही. ती कॉपी खिशात होती, शिक्षक लिहा म्हणत होते, मी न लिहिता माझी परीक्षा पेपर देऊन टाकला आणि बाहेर आलो. मला शिक्षकांनी विचारलं तुम्ही लिहिली का? म्हणलं सर मी नाही लिहिली कॉपी. निकाल लागला, मी मराठवाड्यामध्ये दहावा आलो. जी मुलगी पहिली आली तिचं नाव होतं आशा मन्मथ नीला. तिला माझ्यापेक्षा फक्त तेवीस मार्क जास्त होते. ती मराठवाडा त्यावेळेस डिव्हिजन होते असे, ती पहिली आली होती. मी ती कॉपी लिहिली असती तर मराठवाड्यात पहिला आलो असतो, पण तात्यारावला आणि नक्की झालो नसतो. कारण ते होण्यासाठी एक निश्चित लागतं की माझी जी इमानदारी आहे, मला जे असं करायचं नव्हतं ते मी केलं नाही. ती मुलगी पुढे काय झाली हे मला माहिती नाही, पण मी मात्र इतके मार्क पडल्यामुळे गावातली सर्व शिक्षक माझ्या वडिलांच्याकडे आली आणि त्यांनी वडिलांना सांगितले याला तुम्ही कॉलेजला पाठवा.
मग कॉलेजला पाठवा म्हटल्यानंतर वैद्यनाथ कॉलेज म्हणून एक कॉलेज होतं, तिथली सात मुलं एम बी बी एसला लागली होती. तर त्यांच्याकडे वीस मुलांची बॅच केली होती, हुशार मुलांची, आणि त्यांना राहण्यासाठी हॉस्टेल, जेवण, पुस्तकं मोफत देणार होते. आणि मी दहावा होतो, म्हणजे मला तिथं ॲडमिशन नक्की मिळणार या बॅचमध्ये, म्हणून मी त्या कॉलेजमध्ये गेलो. त्या कॉलेजमध्ये गेल्यानंतर तिथे देशपांडे नावाचे सर होते, व्ही बी देशपांडे, झुलॉजी शिकवायचे. तर त्यांनी आमची वीस मुलांची, जे मेरिटचे फर्स्ट वीस मुलं बोलवून घेतले, मी पहिलाच होतो. आणि आमची परीक्षा घेतली. काय परीक्षा? एक झुलॉजीचं पुस्तक दिलं, ते सांगितलं हे वाचा. मला सांगा, ही परीक्षा कोणाची घ्यायची असते? नवीन पाचवीमध्ये इंग्रजी शिकत असल्या मुलाची शक्य आहे, पण त्यांनी माझी घ्यायची ठरवलं, सगळ्यांची वीस मुलांची. माझ्यासमोर पुस्तक दिलं, मी ते वाचायला सुरू केलं. तुम्ही पाहत असाल माझे प्रोनाऊन्सिएशन्स हे खेड्यातले आहेत. मी इथं पंचवीस वर्ष राहिलो, पण मी माझ्या प्रोनाऊन्सिएशनमध्ये बदल केला नाही. पण समजा मी डोळ्याच्या डॉक्टरांच्या कॉन्फरन्समध्ये बोलतोय, इंग्रजीत बोलतो, कारण तो शिकलोय मी, कधी शिकलो सांगतो तुम्हाला. मग तिथे वाचत असताना त्याच्यामध्ये स्टमक नावाचा शब्द होता, स्टमक. माझे टीचर कामधेनू विद्यालयामधले स्टमच म्हणायचे त्याला, च, त्याला क म्हणावं लागतं हे काय मला माहिती नव्हतं. मी वाचलं स्टमच, ते म्हणजे गेट आउट. मला कळेच ना, म्हणलं काय झालं? ते म्हणले तुम्हाला वाचता येत नाही, तुम्ही मेडिकलला कसे जाणार? शिक्षकाचं हे काम नाही, अशा वेळेस आधार देणं त्याचं काम आहे. त्यांनी मला बाहेर काढलं. मेरिटचा विद्यार्थी पहिला, मराठवाड्यात दहावा. मी बाहेर आलो त्यावेळेस लोखंडाची पेटी होती, त्याला आम्ही संदूक म्हणायचो. आता तिथे शिकणं माझं शक्य नव्हतं. मी आपलं पेटी उचलली आणि गावाकडे, त्यावेळेस साधं ट्राउझर आणि शर्ट होतं, पवनी नावाचा कपडा असायचा. तर काळे नावाचे सर भेटले मला. ते म्हणले का जाताय? म्हणलं सर मी शिक्षण घेऊ शकत नाही, पैसे नाहीत माझ्याकडे, माझा नंबर नाही लागला. ते म्हणले चला मी सांगतो. जावळे नावाचे प्राचार्य होते, त्यांना सांगितलं. ते माझे देशपांडे कोणाचं ऐकत नाहीत, त्यामुळे त्यांना काही आपला प्रवेश देता येणार नाही. माझा प्रवेश थांबला. ते म्हणाले तुम्ही काम करता का? म्हणलं हो. ते म्हणले आपण एक नवीन कॉलेजची जागा घेतली आहे, तिथं झाडं लावली आहेत, कमवा आणि शिका योजना आहे म्हणे, रोज तुम्ही झाडाला पाणी घाला पन्नास घागरी, तुम्हाला आम्ही तीस रुपये देऊ. बोललो चांगली गोष्ट आहे. आणि मग पी you see आणि फर्स्ट इयर दोन वर्षे रोज सकाळी पाच वाजता साडेपाच वाजता उठायचं, पन्नास घागरी पाणी घालायचं त्या झाडांना आणि सात वाजायच्या वर्गाला जायचं. असं करून मी पी you see आणि फर्स्ट इयर शिकलो. फर्स्ट इयरची परीक्षा दिली, चांगले गेले माझे पेपर.
आणि ज्या घरी राहत होतो, पा कसा विरोधाभास असतो लक्षात ठेवा तुम्ही. कंडक्टर होते ते, त्यांची तर घर होतं, तिथं मी किरायाने राहायचो. त्यांची मुलगी होती कंडक्टरची, ती दहावीत होती. मला असं वाटलं की ही मुलगी ह्यांनी आपल्याला दिली तर आपलं शिक्षण होईल. मी त्यांच्याकडे गेलो, मी त्यांना सांगितलं तुमची मुलगी मला द्या, माझ्या तिचं लग्न करा आणि माझं शिक्षण करा. ते म्हणाले ठीक आहे. तिचे वडील म्हणजे आजोबा हे त्या गावचे पाटील होते, ते घोड्यावर बसून माझ्या गावात आले. तर गावातले तुम्ही किती जण आहात मला माहीत नाही, पण आपल्या गावात सर्व लोक आपल्यावर खूप प्रेम करतात. तसंच माझ्या गावात पण होतं, त्यांचं खूप प्रेम होतं माझ्यावर. ते जसे आले गावात त्यांनी सांगितलं, अरे ते पुंडलिक कुठं राहतो, माझ्या वडिलांचं नाव घेऊन. ते म्हणले त्याला झोपडी आहे, तुम्ही तर घोड्यावर आलात, मग तुमची मुलगी नात आली तर दुसऱ्या दिवशीच मजुरीला जाईल, देता कशाला? गावातलं प्रेम प्रत्येकावर असंच असतं, खूप प्रेम. प्रेमाने सांगितलं, बिचारा घोडा घेऊन परत गेलं, ते घरी आलंच नाही. मग माझं काही लग्न झालं नाही. मग वडील म्हणले आता शिक्षण पॉसिबल नाही, शिक्षण काही होऊ शकत नाही, तर शेतामध्ये काम करा. फर्स्ट इयर नंतर शेतात काम सुरू केलं. निकाल लागला तर काळे सर ज्यांनी मला हे काम दिलं, माझ्या गावात जायला आजही रस्ता नाही. आता माझे वडील वारले होते, सगळे मंत्री आले, मोठे मोठे लोक आले, त्यांना कळालं आत्ता की माझ्या गावात जायला आजही रस्ता नाही आहे, पायवाटच आहे, आणखी गाडी जात नाही माझ्या गावात. तर त्या रस्त्याने जाता येत नाही म्हणून ते सायकल घेऊन आले परळीहून, पंचवीस किलोमीटर. मी त्यांना पाहिलं, म्हणलं हे काळे सर आहेत, म्हणजे माझा रिझल्ट चांगला असणार. ते आले, त्यांनी मला सांगितलं की हे बघ, तू मराठवाड्यात दहावा आलास आणि तुझा एम बी बी एसला नंबर लागला. आणि मी एम बी बी एसला चांगल्या मार्काने पास झालो होतो, औरंगाबादला माझा नंबर लागला. पण पुढे शिक्षण कसं शिक्षण करणार, म्हणजे तिथेही माझ्याकडे पैसे नव्हते. मग मी ठरवलं की काही ना काही केलं तर पाहिजे. जेवत असताना मी पाहिलं की काही श्रीमंताची मुलं आपली चपाती असते ना पोळी, तिच्या कडा काढून टाकायची आणि मधलीच पोळी खायची. मला असं का करता? म्हणजे खूप कडक आहे, आम्ही खात नाही ते. मी मला एक मेस करतो मी, तुम्ही जेवा माझ्याकडे आणि मी मोफत जेवेन. ते म्हणाले ठीक आहे. सात मुलं मला जॉईन झाले आणि मग मी मेस सुरू केली. ती मेस मी first year, second year, third year, fourth इयरपर्यंत mess चालवत होतो. सकाळी स्वयंपाक करायचो, दुपारचा पण, आणि संध्याकाळी स्वयंपाक करायचो आणि सात मुलांना जीव घालायचो. पुस्तक मात्र एम बी बी एसचं एकही पुस्तक मी कधी विकत घेऊ शकलो नाही. लायब्ररीमध्ये जाऊन बसायचो, नोट्स वहीवर काढायचं आणि तीच पुस्तक परत द्यायचं. एकच पुस्तक मला मिळायचं घरी वाचायला, ते घेऊन जायचं. असं फोर्थ इयरपर्यंत केलं.
आणि जेव्हा फोर्थ इयरला आता अपेअर होणार तेव्हा मला सांगितलं की माझ्या भागात आमदार होते रघुनाथराव मुंडे म्हणून, म्हणलं ते तुम्हाला भेटायला आले. म्हणलं का भेटायला आले? त्यांच्याबरोबर किशनराव देशमुख म्हणून दुसरे आमदार होते, अहमदपूरचे आमदार होते, दोघंही आले मला भेटायला. माझ्याकडे माझ्या ह्याच्यात गादी नव्हती, मला मी सतरंजीवर झोपत होतो, मला गादी घेता आली नाही कारण तितके पैसे माझ्याकडे नव्हते. मग ते आले, त्यांना काटावर बसवलं. तर म्हणलं कसं काय आलाय? मला काय नाही, असं चालू वगैरे. मग पुन्हा येऊन सांगितलं पाहुणे होऊन आलो. म्हणलं कुणाकडे? मग तुमच्याकडे. मग मुलगी कुणाची आहे? ते म्हणे आमदारांची मुलगी आहे. म्हणलं गडबड झाली तुमची. म्हणलं माझ्याकडे काही नाही आहे, शेती नाही आहे, मी गरीब आहे, झोपडीत राहतो, आणि तुम्ही कसं देणार म्हणलं मुलगी? तुम्ही आमदार आहात, कंडक्टरनी मला मुलगी दिली नाही, तुम्ही तर आमदार कसं देणार? ते मला नाही, आम्हाला द्यायची आहे. चांगली होती ते. म्हणलं ठीक आहे, तुम्हाला द्यायची आहे तर तुम्ही माझ्या घरी जा, घरी तुम्हाला पटलं किंवा द्यायची आहे तर तुम्ही द्या, एकुलती एक मुलगी. पण काही माणसं खूप चांगली असतात, जसं आता आमदार साहेब आहेत, कपिल पाटील साहेब आहेत, त्यांना समाजाचं ज्ञान असतं. आणि त्या आमदारांनी मला ती मुलगी दिली, लग्न पण झालं, थर्ड इयर थर्ड टर्म परीक्षा, पण ते माझ्याबरोबर राहिले नाहीत. म्हणजे आपल्याला निश्चित लक्षात ठेवा की काही म्हणलं, विज्ञान जरी म्हणलं तर नशीब असतं. माझ्या डोळ्याच्या पेपरच्या दिवशी ते मुंबईत वारले, म्हणजे त्यांचा तसा मर्डर झाला मुंबईमध्ये आमदार असताना, आणि ते वारले. आणि डोळ्याचा पेपर मला देता आला नाही, मी नापास झालो. आता मी डोळ्याचा डॉक्टर आहे, पण डोळ्याच्या विषयात नापास झाला मनुष्य आहे. म्हणून नापास झालं म्हणून माणूस मोठा होत नाही हे नक्की समजू नका. नापास जरी झालं तर यश नक्कीच मिळतं. दुसऱ्या वेळेस मी पास झालो आणि आता डोळ्याचा डॉक्टर आहे. पण डोळ्याचा डॉक्टर आहे, आता सांगितले एवढे एवढे ऑपरेशन झाले, असे होत नसतात ऑपरेशन, त्यासाठी खूप मेहनत लागते. आपल्याकडे इच्छाशक्ती असेल तर आपण यशस्वी होतोच, फक्त एकच वेळ लागतो आणि तो वेळ आपली द्यायची इच्छा, आपल्याकडे इच्छाशक्ती पाहिजे. मी आंबेजोगाईला रुजू झालो होतो तेव्हा माझ्याकडे पेशंट यायचेच नाही डोळ्याचे. आमदारांचा जवळ असल्यामुळं लोक मला मुंडे म्हणायचे आणि दुसरेच पेशंट यायचे. मग मी कॅम्प सुरू केले आणि घाटनांदूरच्या कॅम्पला गेलो. ज्या प्रसंगाने मला तात्याराव लहाने केलं तो हा प्रसंग आहे. तिथे बिराजदार नावाचे डॉक्टर होते, त्यांच्याकडे दहाच पेशंट आले. म्हणलं बाकीचे पेशंट? त्यांनी सांगितलं की नंदागौळ नावाचं गाव आहे, त्या गावातल्या एका पेशंटचं ऑपरेशन झालं होतं, तो पेशंट मेला आणि म्हणून या भागातले लोक डोळ्याचं ऑपरेशन करूनच घेत नाहीत.
त्याचा मी अभ्यास केला तर त्यांच्या डोळ्यामध्ये काचबिंदू झाला होता. आपल्याकडे गावाकडे असतं ते मारुतीचं मंदिर, त्याच्यात ते बसले, डोकं दुखतंय म्हणून त्याने त्या मंदिरावर डोकं आपटलं, मेंदूमध्ये रक्तस्राव झाला आणि वारले. पण गेलं ते डोळ्यावर. मग म्हणालो चला आपण त्या गावात जाऊ. आम्ही त्या गावामध्ये गेलो, सरपंचाला भेटलो, म्हणलं असं असं मी डोळ्याचा डॉक्टर आहे, आपल्या गावामध्ये लोकांना अंधत्व आलंय समजलं. इतकं म्हटल्यानंतर त्यांनी दगड घालायला सुरू केले आणि दहा किलोमीटर आम्ही पळून आलो. पण मी सोडलं नाही, मी ठरवलं की नाही आपण केलं पाहिजे. त्या गावात एक चंद्रभागा नावाची माझ्या गावची मुलगी दिलेली आहे, तिथे गेलो, तिला भेटलो. तिचे सासरेच आंधळे होते. तर त्यांना म्हणालो काय मामा कसे आहात तुम्ही? काय नाही म्हणले, जीवन खराब आहे, कुत्रे जेवतात माझ्याबरोबर, आंधळा झालो आहे. मला चला ऑपरेशन करू. ते म्हणले घेऊन जा, पण ते मरतंय म्हणे, मेल्यास मला ह्या गावात आणून सोडा. म्हणजे मी ते आपण म्हणतो ना आपल्या पुराणात यम यम डॉक्टर होतो, पण यम म्हणून आलो त्यांना घेऊन जायला. त्यांना घेऊन गेलो, त्यांचं ऑपरेशन केलं, त्यांना घरी आणून सोडलं, दिसायला लागलं. दुसऱ्या दिवशी त्या गा भागामध्ये जे लोक अंध होते असे तीस लोक एकदाच ॲडमिट झाले, त्यांचे जर ऑपरेशन्स केले मी, त्यांना दिसायला लागलं. आणि त्यानंतर लोक समजायला लागले की हा चांगला डोळ्याचा डॉक्टर आहे. पण मेहनत लागते, दगडं खावी लागतात माणसाला, ते खाल्लं तरच मग यश येतं, असं यश येत नाही.